राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष सनी मानकर यांच्या नेतृत्वाखाली गोवा येथे कॅडर कॅम्प संपन्न. देशभरातील शेकडों पदाधिकारी व कार्यकर्त्यांची उपस्थिती. उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे विचार घरोघरी पोहोचवण्यासाठी व राष्ट्रीय पातळीवर पक्ष, संघटना पोहोचवण्यासाठी गोवा येथील टेंब मोर्जिम बीच जवळील हॉटेल ईडम गार्डनमध्ये बुधवार, दि. 21 व गुरूवार, 22 ऑगस्ट 2024 रोजी राष्ट्रवादी युवक काँग्रेस व राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस यांचे राष्ट्रीय कॅडर कॅम्प विद्यार्थी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष चैतन्य (सनी) मानकर यांच्या नेतृत्वाखाली आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमात देशातील प्रत्येक राज्यातून शेकडों पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे उद्घाटन राष्ट्रीय विद्यार्थी काँग्रेस राष्ट्रीय अध्यक्ष सनी मानकर व युवक काँग्रेस राष्ट्रीय अध्यक्ष धीरज शर्मा यांच्या हस्ते रिबीन कापून व दीपप्रज्वलन आणि महापुरुषांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून झाली. या दोन दिवसीय कॅडर कॅम्पमध्ये देशभरातून आलेल्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी आपापली भूमिका, संघटन बांधणीसाठी केलेले परिश्रम, उपक्रम यांची माहिती देतानाच राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीला राष्ट्रीय दर्जा प्राप्त करण्यासाठी चर्चा करण्यात आली. राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष सनी मानकर या बैठकीला संबोधित करताना म्हणाले की, राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस येणाऱ्या भविष्यात शहरातील प्रत्येक वार्डात, जिल्ह्यात, विद्यापीठ, शाळा, महाविद्यालयात राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेस संघटना मजबूत करण्यात येणार आहे. तसेच तळागाळातील विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचून त्यांच्या अडीअडचणी समजून घेणार व सोडवणार आहे. तसेच राष्ट्रवादी विद्यार्थी काँग्रेसमध्ये सर्वसामान्य कुटुंबातील विद्यार्थ्यांना, कार्यकर्त्यांना सामावून घेतले जाईल व जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत पक्षाचे विचार पोहोचतील याकडे लक्ष दिले जाईल.